पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राशिवडे पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलांसाठी खुला आरक्षित असल्याने नवखे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी चाचपणी करताना राजकीय चित्र दिसत आहे. राशिवडे पंचायत समिती मतदारसंघात राशिवडे, येळवडे, कोदवडे, वाघवडे, मोहडे, चांदे अशी 7 गावे व 3 वाड्यांचा समावेश आहे. 2017च्या राशिवडे पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसचे उत्तम पाटील येळवडे यांना 4616, अपक्ष मच्छिंद्र लाट राशिवडे 4273, भाजपचे दिलीप चौगले राशिवडे 628, शिवसेनेचे संग्राम शिंदे येळवडे 263 मते मिळाली होती. यामध्ये काँग्रेसचे उत्तम पाटील विजयी झाले होते. या मतदारसंघातील काहींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने या निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलणार आहेत. शेकाप पक्षाकडून ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील यांच्या पत्नी स्वाती सागर पाटील ह्या इच्छुक आहेत. पालकमंत्री prakashrao abitkar गटाकडून येळवडे ग्रामपंचायत सदस्या सरिता सुभाष पाटील महायुतीतील इच्छुक उमेदवार व महाआघाडीतील इच्छुक उमेदवार चाचपणी करीत आहेत. काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाकडून अद्याप इच्छुक उमेदवारांचे नाव पुढे आले नसले तरी शेकाप पक्षाच्या इच्छुक उमेदवार स्वाती सागर पाटील व शिवसेना आबिटकर गटाच्या सारिका सुभाष पाटील यांनी मात्र राशिवडे पंचायत समिती मतदारसंघात भेटीगाठीवर भर दिला आहे. भाजपमधून भाजपचे तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ मगदूम यांच्या पत्नी सविता हरिभाऊ मगदूम इच्छुक आहेत. स्थानिक पातळीवर आघाडी झाल्यास शेकापच्या स्वाती सागर पाटील यांचे नाव येण्याची शक्यता आहे. RK news प्रतिनिधी पत्रकार सागर दुंद्रे, राशिवडे.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.